ते खाऊ नको.
तोपर्यंत खाला तरी चालेल.
खाऊ नको.
चला आम्ही मंदिरात जाऊन येतो. पप्पा काय आईस्क्रीम चालेल. <laughs>
तसेच या ठिकाणी या दिंडीचं ज्यांनी वैभव वाढवलं तेच वैभव महाराज त्यांचाही या ठिकाणी सत्कार होतोय.
छान रांगोळी काढलेली आहे इथे नायगाव कोलीवाड्यानी, नायगाव कोलीवाड्यावाल्यांनी.
वैभव महाराजांना विनंती, आपण या ठिकाणी सत्काराचा स्वीकार करायचा आहे.
आणि ते सावळा हरीचा छान.
आणि
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं.
आज जावर.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोली ब्लॉगिंग चॅनलवर. बस गाईज, तुम्हाला बालाचा आवाज ऐकतो.
बाळा बोल. काय र?
<laughs> बोल नॉर्मल हॅलो गाईज बोलते, बोल तू.
Hello guys.
<laughs> सो चला, आम्हाला आज आम्ही जाणार आहोत नायगावला. नायगावची जत्रा आहे आणि आम्ही दरवर्षी जातो जत्रेला. सो यावर्षी पण आम्ही जाणार आहोत, पण त्याच्या आधी मला 2-3 काम आहेत, ती मी करून येतो.
आणि दुसरी
दुकानाचं एक सिम बोललेलं रे ऐ. चला आम्ही 2-3 काम आहेत, ती कामं करून येतो.
आणि उपास आली त्याच्यामुळे आम्हाला काही बोट्या भेटतात.
<laughs>
नॉनव्हेज आहे ना, मग 100% आम्ही येऊ, ड्रेसिंग मारून येऊ.
हां चला
त्याच्या आधी दुपारी आपण जेवलो नाही.
का
दुपारी जेवल्यावर काय?
राकस. तर काय आता मी आलो घरी आणि आम्ही निघालो नायगावला जायला.
पाऊस का बंद चालू ठेवला?
नायगावची जत्रा आहे. कंचं ना
हे बोलतो दवाखान्यात संजीवनीचा चना शेंगदाणा.
दाखव बघ. अरे मरो तो अख्खा पाकिट घेऊन मी फिरतो. खाता आहे ना तुला लपवलेला याचे किचनचे ड्रॉवरमध्ये समजला नाही. सो आम्ही निघालो आता नायगावला जायला.
आम्ही ते काय म्हणा
अख्खा पाकिट गाडीने घेतो सर.
ये घ्यायचं तरी मागे नको लागू.
हो का हावऱ्या की मागे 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 झाले. खाते पलाते खाते पलाते खाते पलाते. सो चलो आम्ही आता निघालो. आणि काय तुम्ही मम्मीची साडी बघा, इथून मागून जशी चमकते, समोर आल्यावर ज्वेलरी बघा आता. डॅन टॅन. <laughs> मम्मीच्या अंगावरती शार्पी मारले, मम्मी चमकाची बारी.
ठीक आहे. खरं तू नेहमी माझी मॅचिंग कला करीत असते र.
शूज बदल जा, ब्लॅक नको घालू.
अरे जा तिकडं, कपडा पण जा वरती बघ नीला.
नशीब का आपला चेहरा मॅच कमी खा ना क क बघ.
बाई मी आणले काढते
तू नाही आणले कंचा
डिमांड.
चापड म्हणे बघ तो तू नाही आणले ते पिशवीची चापड मारीन.
हा काय
मी नाही आणले ना, मी तो स्वीपमध्ये इसारलेलो, तो तुम्ही कोणतरी काय किचनमध्ये नेऊन ना डब्यात नेला. तुम्ही आता मला ड्रायफ्रूट ठेवायला
मला पटत नाही तो माझं स्वतः इकडे कुठे.
ड्रायफ्रूट ठेवायला डबा नेला म्हणून तो बाहेर निघला. हां तर काही मी सांगत होतो, मी खाऊ आणतो आणि दीदी सत्ता घालते.
सो चलो आता जातो आम्ही नायगावला. नायगावची जत्रा आहे, धमाल असते, तुम्ही ब्लॉगमध्ये बघणारच. सो आम्ही आता पोचलो खारबावला आणि गाडीमध्ये सूचा वास येतोय.
डायरेक्ट पुढे गेले.
टुट्टू शेठ मिस you.
मी सांगित होतो गाडी इथून काहीतरी समोर फोटो
नाही ना, नाही, आगीच आगीच असं समजलं असता.
एखादा नाही नाही
राहू दे तू. या कुठं फ्रेशनर कुठं दीदी? फ्रेशनर कुठं होतो?
माझ्याच नाही म्हणा.
घेतला बाई.
दे इकडं.
यो का यो
हा आंघोळ करायची ना, त्यापेक्षा फ्रेशनर घेऊन बसायला लागते तर.
माझा नाही.
सो चला आता आम्ही जातो डायरेक्ट, भेटूया नायगावला.
माझा पप्पा जाम अडचण होत.
नायगावला फुल धमाल असणार आहे.
सर्प.
काय
मना नव्हता घेतला
हा तर काही आपल्याकडे बाला आहे आणि बालाचा आवाज ओळखतात म्हणून बालाने असा आवाज केलेला आहे.
दुपार. मला दुपारपासून जेवला नाही.
<laughs> 0.75 किलो रगडा खाला तर सांगू का दीदीला?
अरे तो
दीदी यो पाणीपुरी या खाऊन का रगडापुरी खाऊन आले?
काही नाही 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 ताई, तुला वाटते का दुपारे
मग
खाला असेल ना तर जुलाब
जेवलो नाही?
मामा ए
लागतील.
घरा बिड्ड्याची भाजी होती, जेवलो नाही दुपारे. आता इकडे सुरमई
ए ये बघ शपथ मी कसं सांगला माहिती का, जेवायला ताटावर ता मी सांगितलं बालाला फोन करणं सांग का डाल भात जेवायला येते का, भाजी मस्त होती.
नको.
बाला भाजी म्हणून जेवला नाही.
मना कालच माहिती पडलेला इकडे जावाचा नाही गावला. तिकडे कालपासून जेवलो काही कालच नाही.
कालपासून जेवलो नाही.
नाही खरोखर तुझी वाटा जेवण उरला. हिला मी फोन करायला सांगला, हिने केला नाही.
मग तो कुत्र्याला टाकला आम्ही लासला मग.
नाही की टकला कशाला टाकू?
कशाला टाकू? वेस्ट घालवायचा पामला तरी खार.
का बाला
नाही बालाचीच वाटा झाला तो. हिला सांगला फोन करते, हिने केला का नाही का माहिती. ताटावर वरता खरंच
इन्सर्ट जागो
इन्सर्ट इन्स्टंट इन्सर्ट झाला बाई.
त्या थोडं समजून घ्या, थोडं गाल्यान काही अटकले मटणाचा आरोप.
सो आम्ही पोचलो आता नायगावला आणि इकडे आला
डब्बा आणला, रिकामा डब्बा.
रिकामे डबं आणले बोलते. सो आम्ही खाऊ आणलाय. सो आम्ही जातो आणि ते तुम्हाला आतापासूनच डीजेचा आवाज येत असेल. हे बघा, आई बाबा ललबट टाकला का त्या पोऱ्यानी,
नागिन आले नागिन.
जास्त खुश होले तो.
होती फुलायले सालिया बागेचा कोण माळी, माळिया बागेचा कोण माळी.
वाव, हॅलो, ए नाच. सो आम्ही पोचलो सिमूकडे. कोणचा? हॅलो,
या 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 या.
या दादा या या. काय तू लेट वाला लेट बघला काही? सो आम्ही पोचलो सिमूकडे.
बोललीच नाही. मला ही पाहिलं
भाऊसाहेब आल्याबद्दल आभारी.
कशात?
पप्पा कसे तुम्ही?
<laughs>
बस.
सो इथे आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर पण आहेत. हॅलो, इकडे इकडे हाय करा. सो आता आम्ही आलो जोबिका ताईच्या घराजवळ आणि इकडे पालखी येते. सो आम्ही पालखी बघून जाऊ आता. हे बघा पालखी आलेली आहे इथे.
जरा धीरे से बजा
सो पालखीच्या आधी भजन वाले आहेत.
वाले, जरा धीरे से बजाना, बंसी बजाने वाले।
सो इथे वाल्मिकेश्वराची पालखी आलेली आहे. ब्लॉग बघतात त्यांनी पण आपल्या ब्लॉग मधूनच दर्शन करून घ्या. आई मम्मीने पालखी घेतलेली आहे. सो आता दीदीने घेतली पालखी.
हा, thank you. सो पालखी आल्यावर सगळे पालखीची पूजा करतात बघा. जय. सो आम्ही पोचलो आता जविका ताईकडे. तुम्हाला पालखीची जी व्हिडिओ बघितली ती तुम्ही बघितली, मी आधी बघितली नव्हती, मी एडिट करताना बघेन. सो मला धाकधूक आहे, दीदीनी व्हिडिओ काढलेली, कशी काढली ना कशी नाही बाबा, मला टेन्शन आले. हाय हाय,
बघ
डायरेक्ट सुरुवात.
नाही हो.
कौरं चांगलं कर, पण माणूस सांगते माझंच खरं.
बाई तू त्या दीदी जवळ बस.
त्या डबल कुर्शन.
चांगला करताना माणूस चांगला पाहिजे ना.
दुनियेचं कर भलं.
लाज नाही वाटत, लाज नाही वाटत, मदत करा पण लाज नाही. हे बघ, याचा उपास आहे, याला प्लीज व्हेज द्या.
थंड बरं.
हा, बालाचा उपवास आहे.
बाला नॉनव्हेज एक हे नाही खाणार.
पनीर आहे. माझा पण उपवास आहे.
पनीर बाहेर
याचा घसा बसले, नॉनव्हेज नाही खाणार.
जेव ना तू, जेव, तुला जेवायचं नाही.
थंडा नाही पिणं, नॉनव्हेजला
हा.
मी वडा खाता,
कशाला?
घसा बसले, नॉनव्हेज नाही खाणार.
वडा मला आवडला.
ए, थंड पण नको.
का थंडा नाही?
हा सिमू, सिमू, याचा घसा बसले, तो नॉनव्हेज नाही खात.
ताई, याला व्हेज द्या, याचा उपास आहे. हा नाही, याचा उपास आहे, याला व्हेज द्या असा.
अरे बाई,
घसा बसलाय ते पूर्णी भर घशान, मग बराबर घसातून पूर्णी.
काय भर
म्हणजे तो करंजी.
म्हणजे
पुरणपोळी काय, पुरणपोळी करंजी बोलतात ना तुमच्या?
करंजी, हा करंजी.
लारू.
आपली पालखी.
ऋत्वी, इकडे बघ, इकडे बघ.
से हाय ऋतू.
सो गाईज, दीदीचं असं म्हणणं की दिला तुला
नको मला, नको पनीर द्या.
नाही एक फलकन जाणार.
यो म्हणा ना, यांनी पालखींचा दिला ते माणसाने.
या बस.
पालखीन आपण पाया पडताना देवाकडे बघून पाया पडू.
पालखींशी दिला. ही फलांवर बघित असेल म्हणूनच तिला फल दिले असेल, कारण मला तर नाही दिलं, मम्मीला पण नाही दिलं,
ही देव इथं अशी पाया पडते अशी, मग ती लोक मग ती उचलून देतील ना बाबा झेल. मला पण नाही दिला. मग
ए, तुमच्या नशिबान नव्हता.
मग तसंच असेल.
मग बघू दे पलाला.
तुझ्या नशिबाने ना, तुझ्या नजरे नव्हता म्हणून तुला भेटला.
नाही, मग थांब, बघू पलाला चाल चावा मारून.
प्लास्टिकचा.
अशी
हा, खोटा ते चाव मारून दाखवत होते.
घरा नेऊन ठेवीन.
पहिले गुरुवारी पण तिला काहीतरी जाय केला मानला.
पहिले विक्रांतला पोचू पत्रिका, मग देवाना पोचू.
भाऊ बसा ना, बसा.
ताई, इथली
काय आहे गो?
इच्छा काकाचीच परत लगीन आमची माणसं कला ब्लॉगरला
इथली जत्रा बघून नाही नाही, तरी पण तुम्ही दाखवलेली जत्रा लोक लय ठिकाणी फिरतात.
मग हो.
आम्ही आता आमच्या पुण्या दिल्या.
चालाची सूद नाही त्याला.
जाऊ. अरे उचल ना.
या दे खाप.
अरे हिला ते बसा, बसा भात. हा मग नुसती खा, तिकडे बसून खा.
गपचूप कोलबी खाली ना.
नाही पोलीस
ताई, थोडस आंबट ना मला गोटी नको ना, फक्त रस.
उचलली का बाला कोलबी तुझ्या?
नाही.
हे बघ, त्यांना माझा हात अख्खा माकून गाण्याचा.
हा बिझी.
सो आमचा जेवण वगैरे झाला आणि यांच्या आता गप्पा चालू झाल्या.
आम्ही पालखीला तुला 8 दिवस सगळं तयारी मध्ये दिसू. कोणाची नानखट होता, कोणाची शंकरपाळ्या होता, कोणाच्या पुरण्या होता.
पुरण्या.
आमची दिवाळी आजचा दिवस करंजा.
पुरण्या करंजा, करंजा आम्ही पुरण्या बोलतो.
करंजा, हा. आणि पुरणपोळीला काय बोलता?
डालपोली.
हा तू डालपोळीचाच बरोबर.
डालपोली.
तुमची दापोली नाही, डालपोली.
<laughs> डालपोली, हा.
नाही तर तुम्ही समजताल दापोली.
<laughs> सो आम्ही आलो आता सिमूकडे आणि इकडे आई सिमोने आई आहे आणि इकडे बाहेर खूप मोठा आहे बघा. इथेच डीजे असतो दरवर्षीप्रमाणे, इथेच डीजे आहे आणि इथे फुल जल्लोष असतो पालखीला, फुल जल्लोष. <laughs> हा
लग्नापासून शिमूच्या पहिली भेट आमची.
हो. <laughs> सो आम्ही पोहोचलो आता वाल्मिकेश्वर मंदिराजवळ आणि इकडे आम्हाला इथे पोचायला तुम्हाला दाखवतो बघा किती वाजले. रात्रीचा 1 वाजायला आलाय, 12 वाजून 52 मिनिटं झालेत. आम्ही पोहोचलो मंदिराजवळ. इकडे खूप छान सजावट केलेली आहे आणि जत्रा पण भरली. आपण आधी दर्शन घेऊया आणि हा तुम्हाला सांगतो, जेवून आम्हाला बराच टाइम झालाय. सो आपण आधी दर्शन घेऊया, दर्शन घेऊन मग आपण थोडा वेळ जत्रेत फिरू. आणि इकडे रांगोळी पण खूप छान काढलेली, अशी रांगोळी मम्मी पण काढणार आहे आपल्या अंगणात दिवाळीला. हो हो हो.
दिला अशीच गुरुकुल आहे, 100 मुलं आपल्याकडे शिकतात.
हे बघा नायगाव पालखी. थांब त्यांचा फोटो काढू दे.
तरी तुम्ही तसेच या ठिकाणी या दिंडीचं ज्यांनी वैभव वाढवलं तेच वैभव महाराज त्यांचाही या ठिकाणी सत्कार होतोय.
हे बघा खूप छान रांगोळी काढलेली आहे इथे नायगाव कोलीवाड्यावाल्यांनी.
वैभव महाराजांना विनंती, आपण या ठिकाणी सत्काराचा स्वीकार करायचा आहे आणि असंच आनंद देण्यासाठी हाकेला ओ देऊन या ठिकाणी उपस्थित राहायचंय.
आणि ते सावळा हरीचा छान स्टॅच्यू बनवलेला आहे बघा कालिया नागावर.
घ्या.
आणि इथे वाल्मिकेश्वराचं मंदिर.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
चला आपण आपली माणसं शोधूया. काय झाली हवी?
सर्व संतन
अरे अतुल भेटला.
वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
अतुल भाऊ, हे बघा आत्याने आम्हाला खाऊ दिलाय मला.
खजूर खजूर बाहेर देशातला खजूर.
ओ <laughs> कसं आहे?
भिवंडीचे मेकअप वाले, नायगावची पालखी फॅन देवाला येतो.
अतुल भाऊसाठी खास स्पेशल, खास माझी मेकअप करणार आहे ना म्हणून.
भाऊ विश बघा काय करतो. काय विश केला भाऊ? विश काय केला?
हॅपी पालखी.
हॅपी पालखी.
बाबा ब्लॉक मध्ये.
तर चला आपण.
का माझी जाऊ.
हाय भूमिका. या वर्षी फक्त आवाज नाही दिला. या वर्षी भूमिकाच्या घरात आवाज नाही दिला कारण ती इकडे होती ना. <laughs> इकडे आपल्याला मोहिनी भेटलेली आहे.
येईना पण भाऊजी जेवायला
मेहुणी मावशी कशी आहेस?
तिथे नायगावला खाऊ.
एकदम भारी, तू कसा आहेस?
हा हाय, कशी आहेस? मी पण एकदम मस्त.
ही कोण आले?
हॅपी पालखी.
ही कोण आहे?
हॅपी पालखी. हा नको ना
गाडे
लक्ष नाही माझा गेला.
भाई, प्लीज नको भाई, नको.
कणाला मारतच म्हणजे ऑन कॅमेरा मी निखिल मोरचा बघा.
मार मार हिला मार.
<laughs> एकदम मस्त. तू चालेल तुम्ही? चालेल चला. बिछडे यार मिल गए गाईज. तुम्ही इथे बघू शकता. किती वर्षांनी भेटला तुम्ही बिछडे यार? <laughs> त्या दिवशी भेटलेलो आपण. <laughs> ना हा ही नव्हती. बरोबर बरोबर. सो यांचा मी इथे फोटो काढता बघा. रेडी रेडी का? पोटात हात घ्या पोट. <laughs> मम्मी जा लेडे ताई हा तुम्हाला घेतलाच ना पहिल्यान पण. <laughs> अरे यांची या वाढली का तर फोन आडवा करायला लागेल.
अरे बाबा.
काय लवकर ये.
सो इथं ताई आणि भाऊसा पण आहेत. हॅलो, भाऊंमुळे पालखी भेटली आज. <laughs> हॅलो. अरे काय तुमचा फोटो फोटो कोणता फोन आहे? ही कोण आहे? सिमू आहे. दे तुझा दे. यो पकड, यो पकड मम्मी. कोणता फोटो काढू काय माहिती? सिमूचा वॉलपेपर, सिमूचा म्हणजे सिमूचा. पप्पांना पण. हा पप्पा यांचा फोटो काढा, फोटो काढतो आता. समजत नाही मला. मला फक्त फोटो काढायला आणले का? मला फक्त फोटो काढायला आणले. <laughs> Bye bye.
रडते का?
नाचायला सुरुवात केलेली आहे बघा आता. इकडे बघा तुम्ही एकटी नाही, नको, एकटी खा, एकटी खाते आता नको.
बाई घे घे. संपत ना म्हणून विचारते ना, तर नसतं विचारलं. घे ना, घे ना बाई, घे ना.
नको आता, आता अजिबात नको. दीदीला दे. घे दीदी, घे दीदी, घे दीदी, घे. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी ते आताच बोलली, नीतासाठी घेतले.
ये मी तुला घेऊन देतो ये.
हा बरोबर ओळखला तुम्ही, संपत नाही. फेकाचा तर तुला दिला.
भारी आहे, भारी आहे. पी पी पी.
मग
ए भारी आहे, ए भारी आहे, भारी आहे, भारी आहे.
मग भारी आहे ना.
तोंड बघ इकडे.
कुत्र्याला फेकाचा तर खा मग. <laughs> सो इकडे ताईसाहेब मॅचिंग केले. हॅलो.
शिमूला टाकून मॅचिंग केले ताई सगळी.
मला घेतलंच ना त्यांनी, म्हणून आपण सबसे अलग.
<laughs> हा ना. <laughs> त्यावेळी मला बसल्या बसल्या कंटाळा दिला. अख्खी जत्रा फिरल्या, यांचा काही खाऊन होत नाही. चला आता तरी मंदिरात जाऊया आपण.
हे बघ ताई, ताई बघ काय म्हणते.
काय ताई?
हलकेच फक्त विचार बघ, विचार बघ हलकेच.
ए पालखीचे पाया पडले मार.
गलती दौरत साठी ते गलती दौरत.
बाजूला काय काय
यस.
चला मंदिरात जाऊया आता आपण.
तिथे खाऊ नको,
तोपर्यंत खाला तरी चालेल.
खाऊ नको.
चला आम्ही मंदिरात जाऊन येतो.
मग खाई
पप्पा काय आईस्क्रीम चालेल. <laughs>
काय
हा वाव, मस्त सजवले ना मंदिर. छान मंदिर सजवलेलं आहे आणि इथे पालखी पण आहे. मी तुम्हाला समोरच्या एंट्रीमधून दाखवतो. आता यांच्याशी बोलता बोलता मी मागूनच आलो. हा बघा, हा मेन एंट्रन्स आहे वाल्मिकेश्वर मंदिर नायगाव. आणि इथे समोर पालखी ठेवलेली आहे. मंदिराची सजावट खूप छान केली आहे बघा. आणि समोर आपण दर्शन करून घेऊया वाल्मिकेश्वराचं. सो इकडे दर्शन करून झाल्यावर आपण जाऊया आतमध्ये. मी आता काहीतरी तिसरा चौथा चार वर्ष झाले मी इथे येतोय, पण मी इथे आतमध्ये पहिल्यांदाच आलो. मी आतमध्ये माहित नव्हतं मला.
यांची वाल्मिकीची पालखी असते.
काय काय?
पालखी वाल्मिकी ऋषीची यांची असते.
अच्छा, हां हां, वाल्मिकेश्वरांची.
वाल्मिकी.
अख्ख्या देवांना सजवले ना.
मस्त आहे ना, श्रृंगार भारी केलाय.
आतमध्ये शंकराची आहे नाही, कसले शंकराचंच आहे ना.
अजून आतमध्ये मला माहीतच नाही. इथे शिवलिंग आहे.
एखादं रस्ता
मला माहित होतं इकडे, पण मी समोरच पाय पडून जायचो. आपण शिवशंभूचं दर्शन पण घेऊया.
कालच गेला.
आपल्या इथे फॅमिलीच्या मेंबर आहेत.
हो
हॅलो. सो आमचं दर्शन वगैरे झालं. I hope तुमचं पण दर्शन झालं असेल. दर्शन कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि आम्ही बाहेर आलो बघा.
का
पप्पा अजून आईस्क्रीम धरून बसले. <laughs>
पप्पाला मुद्दाम खाऊ नको, खायचं ना बरं.
तुम्ही खाला ना पप्पा?
नाही खाल्लं,
खायचा ना?
नाही खायचं, थंडा नाही जमत.
हा, थंड. अच्छा, रामकृष्ण हरी. तो आम्ही आलो परत आता सिमूच्या घराजवळ आणि यांचा तिघींचा डान्स चालू झालेला आहे बघा. सिमू, भूमिका आणि मम्मी तिघीच नाचायला लागल्या.
ते मला लाज केला शृंगार आज घातलं असाच, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे.
घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
अजून तुफान नाचतात बघा सगळे आणि आम्ही निघतो आता घरी. मम्मी निघा आता. तर आम्ही निघतो आता. हा धीरू ऑन फायर. सो चलो आम्ही आता निघालो आणि
Hello Vicky, good bye, good bye
कुठे चालला?
आम्ही चाललो आमच्या गावा,
Vicky.
अरे जाऊ नको अजून, यात्रा आहे उद्यापर्यंत.
आमचा रामराम घ्यावा,
यात्रा अभी चालू है दोस्त.
पण आम्हाला घाई आहे दोस्त. <laughs>
जावायला 7 वाजता जावायचं आहे ड्युटीला.
चलो चलो bye bye.
Bye, thank you so much मंडळ, आभारी आहे तुम्ही आमची पालखीची शोभा वाढवल्याबद्दल.
टेन्शन घेऊ नका, आमचा एक माणूस आम्ही ठेवून चाललोय. बरोबर ना? बस चाल.
राहू दे, राहू दे.
भारी नाही करायचो, जास्त नाही, थोडासाच खातो.
ए आज गाडीन जागा आहे पण माणसं नाही आहे.
माणसं
अगोदर माहिती आहे ना, मांडीवर बसून आणलेली सगळी.
हो मग बाबा तेव्हा गाडी नव्हती तेव्हा लगे इको जेवून मग दुसरी एका एक काय केलं.
चला.
लॉक दिल्या बंद.